तासगाव तालुक्यातील सावळज येथील एस के उनउने इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी होळीच्या पार्श्वभूमीवर समाज प्रबोधनपर उपक्रम राबवला. सावळजच्या एस के उनउने इंग्लिश मीडियम स्कूलच्या इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी होळीच्या पार्श्वभूमीवर समाज प्रबोधन करण्यासाठी सभोवतालच्या परिसरातील कचऱ्याची होळी केली. नको असलेल्या टाकाऊ वस्तूंची होळी करून परिसरातील स्वच्छतेचा संदेश दिला. एवढंच नव्हे तर स्त्री भ्रूण हत्येची होळी करा, भ्रष्टाचाराची होळी करा, अंधश्रद्धेची होळी करा, सर्व रोगांची, वाईट विचारांची, दहशतवादाची होळी करा असे संदेश देत जनजागृती केली. याबरोबरच पोळीचं दहन करू नका, ती एखाद्या भुकेलेल्याला दान करा असे आवाहनही या विद्यार्थ्यांनी केलं. अशा तऱ्हेनं पारंपरिक सणाला नव्या विचारांची जोड देऊन सामाजिक जागृतीचा उपक्रम राबवला. नागरिकातून या उपक्रमाचं कौतुक होत आहे.